गुड मॉर्निंग करून द्यायचं आहे सर. आपण कधीपासून रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आलेले आहात?
अ, सर माझं नाव शिवाजी राऊत, मी एक प्राथमिक शिक्षक आहे आणि मी अ, ऑक्टोबर महिन्यापासून या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन झालो सर.
येस, जवळजवळ पाच महिने झालेत सर.
हो.
सर, पाच महिन्यापूर्वीचं लाईफ सर, कोणत्या कारणामुळे आपण आला होता सर रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये?
मला मला एक पोटाचा आजार झाला होता आणि हायपर ऍसिडिटीचा त्रास होता आणि त्यामुळे दिवसभर खूप थकवा, पाय दुखणे, डोकं दुखणे आणि वजनही त्या ऍसिडिटीमुळे माझं जवळपास सत्याहत्तर किलो झालं होतं. अ, तर त्याच्यामुळे मी जॉईन केलं.
आणि सर, किती किलोचा फॅट लॉस केलाय सर आपण?
मग माझा जवळपास नऊ किलोचा फॅट लॉस आहे आता सध्या, अडुसष्ट किलोवर आहे.
वाव, जबरदस्त, खूप छान सर, खूप छान. तर आपल्याला हा रिझल्ट टिकून ठेवायचा आहे. येस सर, तुम्हाला सुरुवातीला फॅमिलीमध्ये येत असताना म्हणजे पूर्वीचं जे तुमचं लाईफ होतं आणि आजचं जे लाईफ आहे त्यामध्ये जे तुम्ही बदल केलेला आहे सर, त्याचा कशा प्रकारे केला, काही सांगू शकाल सर?
हा सर, पहिले जे होतं ते माझं खूप म्हणजे असं दिवसभर थकवा आणि आळस या प्रकारे जाणवत होता. परंतु आता जेव्हापासून वेट लॉस झालाय तेव्हापासून दिवसभर एनर्जेटिक वाटतंय, उत्साह आहे, कोणत्याही कामामध्ये उत्साह आहे, थकवा येत नाही. आणि एखाद्या दिवस जर व्यायाम चुकून बुडाला तर दिवसभर करमतही नाही किंवा मग दिवसभर ते वेगळंच वाटतं. त्यामुळे रोज आता सवयच लागलेली आहे, सकाळी यायचं आणि इथं सर्वांनी मिळून करायचं. छान अशी सवय सुद्धा लागली आणि दिवसभर फ्रेश वाटतं, एकदम छान वाटतं.
येस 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 खूप छान सर. सर, तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये बदल करून आज तुम्ही जे काही नवीन पार्टिसिपेट आहेत त्यांना काय संदेश द्याल सर?
त्या सर्वांना एकच संदेश देतो मी की तुम्ही कोणत्याही प्रकारचा आळस करायचा नाही. सकाळी उठा, एक तास स्वतःसाठी देणं खूप आवश्यक आहे आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी आणि सकस संतुलित आहार त्याबरोबर घेणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय हे शक्य नाही. तर तुम्हाला जर निरोगी जगायचं असेल तर तुम्ही या मार्गाचा नक्की प्रयोग करा. इतर करण्यापेक्षा हे सर्वात चांगला मार्ग आहे असं मला वाटतं सर.
यस, खूप छान सर, खूप छान असा संदेश आपण दिलाय की जर निरोगी जीवन जगायचं असेल तर स्वतःसाठी एक तास हा दिलाच पाहिजे. खूप छान सर, कारण आज धावपळीच्या या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती म्हणतोय मला वेळ नाही, मला टाइम नाही, मी कधी सकाळी लवकर उठू. आणि शरीराकडनं सर्व काम करण्याची तर आपण अपेक्षा ठेवतो, शरीर आपलं उत्तम असलं पाहिजे, शरीराने सगळं केलं पाहिजे, पण त्याच्यासाठी जे लागतंय ते मात्र आपण त्याला देत नाही. आणि आपण खूप छान असा संदेश दिला की नियमित सकाळी उठलं पाहिजे, आळस नाही केला पाहिजे. म्हणजे आळ म्हणून तर म्हटलंय की आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे आणि त्यालाच आपल्याला बरोबर बाजूला करायचंय. सकाळी आळस झटकून उठायचंय सगळ्यांच्या सोबत. सर, कसं वाटतंय आताच हे लाईफ?
एकदम छान सर, एकदम रिलॅक्स, फ्रेश आणि दिवसभर एनर्जेटिक वाटते सर. बस आता.
येस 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 कारण तुम्ही एक शिक्षक आहात आणि शिक्षकाला विद्यार्थ्यांच्या समोर दिवसभर राहावं लागतं आणि जर शिक्षक दिवसभर एनर्जेटिक असेल, उत्साही असेल तर नक्कीच त्यांच्या हातून खूप छान असे विद्यार्थी घडणार आहेत. Thank you sir, thank you. खूप छान असा आपण सर्वांना सल्ला दिलेला आहे. सर, अजून कोणी आहे?